विठ्ठल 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 विठ्ठल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारून, हा आपला सेवेसाठी घेतलेला मूळ अभंग आहे आणि या अभंगावर निरूपण कसं करायचं ते आपण शिकतो आहोत. प्रथम आपण काय केलंय की अभंगावर आपण व्यवस्थित पद्धतीने मुद्देसूद असं निरूपण कसं करू शकू हे लक्षात घेण्यासाठी वीस बिंदू दिलेले आहेत. म्हणजे आपण त्या वीस बिंदूंचा, वीस मुद्द्यांचा जर अभ्यास व्यवस्थित केला तर ते बिंदू धरून देखील आपण अतिशय चांगल्या प्रकारे कीर्तन करू शकतो. ते बिंदू काय आहेत तर चार मूळ चरण आणि सोळा पूरक चरण मिळून झाले वीस बिंदू. त्याचप्रमाणे जर आपण चार श्लोकांचं पाठांतर केलं आणि त्या श्लोकांचं विवरण करत आपण जर त्याच्यावर भाष्य केलं तरी सुद्धा आपल्याला एक तासभर व्यवस्थित कीर्तन करता येईल. आणखी तिसरा भाग असा आहे की आपण जर आठ ओव्या किमान पाठ केल्या तर त्या आठ ओव्यांच्या अनुषंगाने देखील आपल्याला व्यवस्थित पद्धतीने निरूपण करता येणार आहे आणि हे आपण आज पाहणार आहोत. तर आपण याच निरूपण आराखड्यातल्या ज्या आठ ओव्या आहेत त्यावर आज विचार करणार आहोत. तर मित्रांनो, ह्या आठ ओव्या आपण पाठांतर केल्या पाहिजेत. त्याचबरोबर या आठ ओव्यांचा जो अर्थ आहे म्हणजे भावार्थ, तो देखील व्यवस्थित जाणून घेतला पाहिजे आणि तो पाठ केला पाहिजे. म्हणजे या आठ ओव्यांचा विचार करून आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीने निरूपण करता येईल. तर आपण जास्त वेळ न घालवता त्या आठ ओव्या कोणत्या आहेत त्या पहिल्यांदा पाहूया. त्यापूर्वी मी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगेन की आपल्या कीर्तन आराखड्यात जे काही दिलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडं वेगळं किंवा अधिकचं मी आपल्याला या मार्गदर्शनामध्ये सांगू शकतो.
आणि त्या पद्धतीने आपण त्याचा विस्तार केला तरी चालण्यासारखं आहे. तर आपण सर्वप्रथम त्या आठ ओव्या आपण पाहूया. त्या आठ ओव्या कशा पद्धतीने विवरण केल्या पाहिजेत ते मी आज आपल्याला सांगणार आहे. पहिली ओळी, जो जगाचा नित्यदाता तो आशेने केला भिके सवता, वैर्याचे दारी झाला मागता, द्वार पाळता तेने त्यासी. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल की माऊली भगवंतानी जो वामन अवतार घेतला होता त्याबद्दल सांगतात. त्यामुळे आपण या ठिकाणी वामन अवताराची कथा जी आहे ती अतिशय रोचकपणे श्रोत्यांना सांगू शकतो. मग त्या कथेच्या माध्यमातून जर आपण तो हा बिंदू विवरण केला तर लोकांना ते खूप आवडेल. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्या समोर जे लोक बसलेले असतात तर त्या लोकांचं एक मानस म्हणजे एक मनोभूमिका असते. तर ती मनोभूमिका लक्षात घेऊन त्यांना रुचेल, त्यांना पचेल, त्यांना आवडेल अशा प्रकारे ती कथा रंगवून सांगितली पाहिजे. नुसती आपली कथा पाठ केली, लहान मुलं कसं, एक होता राजा, एक होती राणी, एक आवडती, एक नावडती, नावडतीला दोन मुलं, आवडतीला चार, अशा रीतीने काही ती कथा सांगून भागत नाही. कथा अतिशय प्रभावीपणे सांगितली पाहिजे आणि त्याची सुरुवात देखील आपण नाट्यमय पद्धतीने करू शकतो आणि ती उलगडत उलगडत आपण पुढे जाऊ शकतो. कारण ह्या सर्व कथा ज्या असतात की नाही त्या लोकांना माहीतच असतात. मग त्याच्यामध्ये आपण वेगळेपणा तो काय सांगणार, तर ती कथा आपण रंगवली पाहिजे. मी थोड्याच वेळात ती कथा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जर विस्तार झाला तर क्षमस्व. हे बटो, आपल्याला काय हवं आहे? तो वामन बटू काय म्हणतोय की महाराज, मी जे मागेन ते आपण द्याल का? हा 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 हा. तो बळीराजा हसला.
आणि म्हणाला, त्रिखंडात माझी कीर्ती आज पसरली आहे ती या गोष्टीमुळे की या बळीराजाच्या दरवाजातून कुणीही आजपर्यंत विनमुख गेलेला नाही. काय मागणार आपण? हे बटुवामन, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देईन. असं म्हटल्याबरोबर दैत्यगुरु शुक्राचार्यांनी लगेच मध्ये हात घातला, राजाचा हात धरला, त्यांच्या कानामध्ये कुजबुजतात आहे, हा साधारण याचक नाही, राजा सावध हो. अरे हा तर प्रत्यक्ष महाविष्णू आहे. हे ऐकल्यानंतर बळीराजाने गुरु शुक्राचार्यांकडे पाहिलं आणि तो मंद स्मित करत म्हणाला, गुरुदेव, पाहिलात ना आपल्या शिष्याचा पराक्रम? या दान धर्मामुळे माझी त्रिखंडात इतकी कीर्ती पसरलेली आहे की देवांचा देव असलेला तो महाविष्णू देखील काहीतरी मागण्यासाठी आज माझ्या दारात येऊन उभा ठाकलेला आहे. <laughs> गुरुदेव, तुम्हाला माहित असेल या देवांचं आणि दैत्यांचं किती वैर आहे, परंतु या आशेनं या आशेनं जो स्वतःला भगवंत समजतोय त्या भगवंताला सुद्धा भिकारी करून सोडलेला आहे आणि तो इतक्या हलक्या पातळीवर आलेला आहे <laughs> की जो संपूर्ण जगाला मी देतो मी देतो मी देतो म्हणून ओरडून सांगतो, जो जगाचा नित्यदाता आहे तो या आशेमुळे आज प्रत्यक्ष आपल्या हाडवैऱ्याच्या दरवाजात भिकेची झोळी घेऊन उभा राहिला आहे गुरुदेव. आणि अशा वेळी माझं मोठेपण कशात आहे? माझं मोठेपण याच गोष्टीमध्ये आहे की मी याला माझ्या दरवाजातून विनमुख जाऊ देणार नाही. हे बटुवामन, तुला काय पाहिजे? हवं ते माग, मी देतो.
भगवान महाविष्णूंनी त्याचा अहंकार पाहिला आणि ते वामन रूपातील भगवंत म्हणाले, हे राजा, मला दुसरं काही नको, फक्त तीन पावलं भूमी दे. <laughs> माझ्या पुढे तर तुम्ही गडबडून गेला असेल बटो, <laughs> किंवा अशा रीतीने भिक्षा मागण्याची तुमची पहिलीच वेळ असेल, त्याच्यामुळे तुम्हाला मागवत देखील नाही. मी तुम्हाला पुन्हा संधी देतो, जे काही पाहिजे ते मागून घ्या. अरे राजा, आता तरी थांब रे दादा. दैत्यगुरु सांगतात आहे, हम्म मागा. महाविष्णू पुन्हा मंदस्मित करत हसले आणि म्हणाले, राजा, तीन पावलं भूमी. तर मित्रांनो, या तीन पावलं भूमीमुळे काय झालं तुम्हाला माहित आहे? तिसरं पाऊल कुठे ठेवू असं विचारल्यानंतर त्या दानवीर बळीराजाने आपला मुकुट काढला आणि म्हणाला, इथे इथे इथे. बस. भगवंतानी आपलं चरण कमल त्याच्या डोक्यावर ठेवल्यानंतर तो बळीराजा थेट पाताळात गेला. तरी पण तो आपल्या निश्चयापासून ढळला नाही. आता कलियुग आहे. अहो, निवडणुकीपूर्वी जे काही आश्वासनं दिले असतील, निवडून आल्याचा निकाल लागल्या लागल्या लोक विसरून जातात. त्या काळात लिखापडी झाली नसतानाही, वचननामा लिहून दिला नसतानाही, कुठलाही ॲग्रीमेंट, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट केला नसतानाही त्या बळीराजाने आपल्या डोक्यावर पाय देण्यास भगवंताला सांगितलं. आणि मित्रांनो, मनुष्याचं जीवन पवित्र कशामुळे होतं? मनुष्याचं जीवन पवित्र कशामुळे होतो? अहो, आता त्या वारीचा मोसम चालू आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येक जण त्या भगवंताचं चरण कमल हाताने शिवून त्याच्या पायावर हे मस्तक ठेवण्यासाठी आतुर झालेला असणार.
तो किती भाग्यवान, तो किती भाग्यवान. मित्रांनो, ज्याच्या शिरावर पाय ठेवण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत आतुर झालेले असतील तो किती पुण्यवान, तो किती महात्मा, तो किती धर्मात्मा. आणि याचमुळे भगवंत प्रसन्न झाले आणि ते बळीराजाला म्हणाले, आता तू माग. बळीराजाने सर्व काही जाणून घेतलं. ज्या देवाचं चरण कमल त्याला लागलं, मग त्याच्या ठिकाणी कुठली दुर्बुद्धी, कुठला अहंकार, सगळं काही निवालं. आणि आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, ऐसाची तो राहे, ऐसाची तू राहे, ऐसाची तो राहे. संकट पडलं हो. तसाच त्या बळीराजाच्या महालाच्या दरवाजात तो चौकीदार म्हणून, <laughs> आपल्या धर्मात चौकीदारांची मोठी परंपरा आहे. काही लोक चौकीदाराला भगवंत बनवतात आणि काही लोक भगवंताला चौकीदार बनवतात. आणि जो भगवंताला चौकीदार बनवतो तो हा बळीराजा. विठ्ठल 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 विठ्ठल.